मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या पावसाळा चालू आहे आणि गावाकडे चालू आहेत पावसाळी क्रिकेट सामने. आता सध्या कोकणामध्ये पाऊस जोरदार पडतो, कारण मान्सूनचं आगमन झालेलंच आहे आणि या मान्सूनच्या आगमनामध्ये हे मान्सून म्हणजे पावसाळी क्रिकेट खेळण्यासाठी आपण आता जाणार आहोत कासार्डे बंडवाडी या ठिकाणी. त्या ठिकाणी पूर्ण गावातील वेगवेगळे टीम्स म्हणजे पूर्ण गाववाले वेगवेगळ्या टीम बनवून खेळणार आहेत आणि गावमर्यादित सामने असणार आहेत, पण मजा येणार कारण या ठिकाणी सुंदर असं ग्राउंड आहे बंडवाडीचं आणि विशेष म्हणजे पावसाळ्यात हे ग्राउंड हिरवगार झाले आहे, त्यामुळे हिरवागार निसर्ग आणि या हिरव्यागार निसर्गामध्ये क्रिकेट खेळण्याचा आनंद असे दोन्ही गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. आता मी चाललो आहे कासार्डे बंडवाडी या ठिकाणी, कासार्डे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया कशा प्रकारे सामने खेळत आहेत ते आणि आपण त्या ठिकाणी जाऊन आपण ड्रोन मार्फत म्हणजे ड्रोनमधून सुद्धा या मॅचचा आनंद घेणार आहोत, कारण ड्रोनमधून इथला निसर्ग सौंदर्य अप्रतिम असं वाटणार आहे. तर आता आपण बघूया कशा प्रकारे त्या ठिकाणी सामने खेळले जातात ते.
अन्य खेळाडू घ्या, मात्र ते खेळाडू संघात खेळलेले नसतील किंवा त्यांची चिठ्ठीमध्ये नावं गेलेली नसतील.
आणि आता आपण आलोय बंडवाडीच्या ग्राउंडवर. मस्त पिच बनवलंय बघा, सुंदर पिच बनवलंय कॉन्क्रीटचं आणि संपूर्ण ग्राउंड आहे.
राजा सावंत आपले संघ कर्णधार किंवा संघ प्रतिनिधी पाठवा. सामन्याची नाणेफेक होते आहे. श्री गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडीचे अध्यक्ष व शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक सन्माननीय श्रीपद पाताडे त्यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते आहे. टीम मालक अतुल सावंत बनाम टीम मालक राजा सावंत या दोन संघांमध्ये नाणेफेक होते आहे. मात्र बघा नियतीचा काटा सुद्धा कसा पडलाय, दोन भावांमध्ये उभा काटा पडलाय, छाप पण नाही आणि काट पण नाही.
पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट,
पुन्हा एकदा संधी दिली जाते आहे.
उभं पडलो. शाबास.
बघूया नाणेफेकीचा कौल लागतोय राजा सावंत यांच्या टीमच्या बाजूने.
राजा सावंत.
सामना 3 षटकांचा राहील याची नोंद.
इकडे आता सामना चालू होतोय.
ओके,
मस्त हिरवगार झालंय ग्राउंड.
चला पंच सामना चालू होतोय. पहिला चेंडू सागर याच्यासाठी गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय साईराज. दक्षिण गावठणचा हा होणार खेळाडू स्वयंभू दक्षिण गावठण संघाकडून खेळतोय, मात्र आज राजा सावंत यांच्या संघामध्ये पाहायला भेटतोय. सुरेख, माझ्या मते बॅटचा कट लागली होती आणि निश्चितच दीपक सावंत यांच्या संघामध्ये आपल्याला खेळाडू पाहायला भेटतील. सुशांत पाताडे उत्तर गावठण, अनिकेत चोरगे साटमवाडी, संकेत पाताडे बंडवाडी, ओमकार कोलते, सागर कदम, बबू.
Hello hello hello. धन्यवाद लक्ष्मण आळवेकर. उपस्थित तमाम क्रीडा रसिकांचं कॉमेंट्री कक्षामधून मी समालोचक अमोल जमदाडे. पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा 2024च्या आजच्या या अलिशान अशा पहिल्या पर्वाचे आपण सगळेजण साक्षीदार होत असतानाच
ए लक्ष आहे गे टच करते पहिले.
धरून जा.
स्पर्धेच्या दुसऱ्या सामन्याकडे आपण वळतो आहोत. अतुल सावंत यांचा संघ ज्याने प्रथमतः फलंदाजी केली आहे, 39 धावा फलकावरती बिनबाद झळकवलेत आणि 40 धावांचं विजयासाठी लक्ष दिलंय राजा सावंत क्रिकेट संघासमोर. मनुष्य के साहस से कोई भी लक्ष्य बड़ा नहीं, हारा वही जो लढा नहीं. लढावं लागेल. पावसाळी क्रिकेट स्पर्धेचा आपण सगळेजण आनंद घेत असतानाच वरुण राजाचं आगमन कधी होईल याच्या उत्कंठेनं अजित पाताडे आपली आवश्यकता आहे कृपया, आणि दीपक सावंत आपण देखील या ठिकाणी उपस्थित व्हायचं. सन्माननीय संजयजी देसाई साहेब आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली होऊ घातलेली ही क्रिकेट स्पर्धा आणि गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडी आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धा 2024च्या निमित्तानं आपण पुन्हा एकदा मैदानाकडे वळतो आहोत. अतुल सावंत क्रिकेट संघाने दर्जेदार धमाकेदार फलंदाजी करत 39 धावा फलकावरती लावलेत आणि विजयासाठी 40 धावांचा पाठलाग करायचा आहे राजा सावंत क्रिकेट टीमला. सलामीची आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. दोन फलंदाज मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नॉन स्ट्रायकर एंडला आपण समीरला पाहतोय आणि स्ट्रायकर एंडच्या दिशेने
मला नाही जास्त आहे. टच हे करते. हे इकडे बघ दीपक, दीपक.
यानंतरची होणारी लढत आणि त्या संघाचे जे संघ मालक आहेत दीपक सावंत आणि अजित पाताडे हस्तांदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. ही मैत्रीपूर्ण लढत आहे, कारण कासार्डे गावामध्ये एक पहिल्यांदाच ही मोठी स्पर्धा आयोजित केली गेली आहे. त्याच पद्धतीने आपण या सामन्याची नाणेफेकी कासार्डे गावचे उपसरपंच गणेश पाताडे यांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करतो आहोत.
ए कोण जिंकला? चेस चेस करूया. चेस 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 करूया रे.
जरा पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं आज या स्पर्धेमध्ये एकूण 16 संघ मालक, 14 संघ मालक आहेत आणि एकंदरीत 14 संघ, या प्रत्येक संघ मालकाचा एक संघ आपल्याला पाहायला मिळतात.
ए काय क्रिकेट बघ गेलास? हे सगळे क्रिकेट प्रेमी आणि गाणी लागली की नाचतले आता थोडा.
त्यामध्ये संघ मालक आहेत अजित पाताडे, दीपक सावंत, मिलिंद पाताडे, प्रणील शेट्ये, गोपाळ पांचाळ, सत्यवान चोरगे, गणेश पाताडे, संजयजी देसाई, मंगेश पाळेकर, राजा सावंत, अतुल सावंत, अण्णा खाडिये, मया पाताडे आणि अभि धुमाळ यांच्या मालकीचे संघ आपल्याला पाहायला मिळतात. चांगला सामना आहे. 12 चेंडूंचा खेळ आहे आणि 12 चेंडूमध्ये विजयासाठी 27 धावांची आवश्यकता असताना पहिला चेंडू डॉट आलाय.
आयुष पाळेकरचा अप्रतिम चेंडू पाहायला मिळाला. स्ट्रायकिंग एंडचा जो बॅटर आहे अमोल राणे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय. निर्धाव चेंडूने समीकरण बदलणार आहे. 11 चेंडू, विजयासाठी 27 धावांची गरज आहे. आता मात्र तोडफोडवाली फलंदाजी.
इकडे मॅच चालू होती, म्हणजे चालू आहे. आणि इकडे बघा, इकडे कांदा भजी, इकडे सर्वांसाठी कांदा भजी म्हणते. काय काय म्हणता? काय काय? बटाटा भजी.
ही बटाटा भजी अगदी खास पावसाळी क्रिकेट स्पर्धेसाठी आम्ही खमंग अशी भजी आणि कांदा भजी याचं हे आयोजन केलं.
अरे वा. हा.
अगदी मस्त. अगदी आताची आम्ही आता वाटप करू, पण अगदी या सुंदर वातावरणात अगदी खास सगळ्या प्रेक्षकांसहित खेळाडूंसहित या भजीचं आम्ही वाटप करणार आहोत.
ओके. हा, कांदा भजी, बटाटा भजी.
कांदा भजी चालू आहे तिकडे.
कांदे इकडे कांदे कापतात ते बघा.
आमच्या हे कांदा भजीवाले, हा
कांदा भजी इकडे, मिरची भजी, बटाटा भजी चालू आहे.
मिरची भजी पण त्यासोबत जेवणाची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे.
जेवण काय?
जेवण डाळ भात सोमवार असल्यामुळे आज टोटली शाकाहारी.
हा, व्हेज व्हेज म्हणजे हे बघा, बरोबर, सोमवार असल्यामुळे
सकाळी काय पावसाळी खाता आलं नाही, कारण सोमवार होता आज,
पुढच्या वर्षी बघूया.
पुढच्या वर्षी रविवारी.
त्यामुळे पुढच्या वर्षी काहीतरी आम्ही बकरा बिकरा असा आणू, काहीतरी करू.
हा
करू हा.
बरोबर
पण यावर्षी पाऊस जरा बेकार आहे.
बरोबर. बंडवाडीचं पुढाकाराने आयोजन आहे ना?
हा बंडवाडी
बंडवाडी कासार्डे.
बंडवाडी आणि आमचे जिल्हा परिषद हे जिल्हा सदस्य
सदस्य याने
हा
संजय देसाई
देसाई
हा, यांच्या.
त्यांचा मार्गदर्शन आमका कायम असता
बिसाई याने सगळं हे
हा
आणि त्यांच्या संकल्पनेतून आणि आमच्या मंडळाची साथ
केलेलं आहे. हा,
हा,
आणि आजूबाजूच्या गावाच्या लोकांची पाठिंबो या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने ह्यो आमचा कार्यक्रम आम्ही ह्याच वर्षी आम्ही राबवतो.
हो, बरोबर. हा
बंडवाडीत जसं मैदान आहे असं अजूनपर्यंत कुठे त्यांना
हा, आजूबाजू
हां, त्यामुळे
मिळालेलं नाही,
आजूबाजू नाही.
गावाचं
त्यामुळे त्या लोकांचं लक्ष इथंच आहे, बंडवाडीतच करावा असा बऱ्याचशा लोकांची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर. बघा जबरदस्त म्हणजे खूप छान असं मैदान.
हा,
हा.
आहे मैदान. या या या, काय बोलायचं असेल
इकडे भजी चालू होती बघा,
काका या
तर बोला.
मिरची भजी.
हे टीम मालक हा आणि हे सगळं देसाई साहेबांनी आयोजन केलेलं.
हा हा, टीम मालक स्वतः. गोपाळ पांचाळ. हा, आणि देसाई साहेबांच्या संकल्पनेतनं आयोजन आहे.
त्यांच्या
आणि हे पहिलंच वर्ष आहे ना?
हे पावसाळी क्रिकेटचं पहिलंच
पहिलं वर्ष
पावसाळी पहिलंच.
वर्ष आहे.
म्हणजे या वर्षी तुम्ही म्हणजे बघणार आणि पुढच्या वर्षी अजून सुधारणा करणार.
हो, कासर्ड्यात आमची ही क्रिकेटची पंढरी आहे.
हा
यानंतर लगेचच एक 8-10 दिवसात पारकरवाडी येथे होणार आहे.
हा,
ती पण अशी भव्य दिव्य होणार आहे. आज असं ठेवलं आहे की आता 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत फ्री भजी, जे येतील तेवढे खातील.
ओके. हा, ओके. हा हा
दुपारी जेवण आहे. सगळे खेळाडू आमच्या जवळजवळ 225 ते 250 खेळाडू आहेत गावातील, त्याच खेळाडूंना इथे खेळायला चान्स आहे.
हा हा, बरोबर. म्हणजे गाव मर्यादित आहे,
हा, गाव मर्यादित.
गाव मारे
सगळे गाववाले इकडे आहेत. हा,
जे गेले आहेत मुंबईला, जे असेच फिरायला गेले होते ते पण रात्री आले आज रात्री आले.
ते पण आले. हा, खेळण्यासाठी स्पेशल.
एक अगदी पावसाळी अगदी सगळे मौज मजाचा
हा,
मौज मजेचं वातावरण चालू आहे.
दिवस असतो, सुंदर वातावरण.
बरोबर बरोबर.
हा
अशा प्रकारे उत्साह चाललाय. ऋषिकेश परब पण इकडे आलेत. हे बघा, जबरदस्त वातावरण इकडचं, फुल टू एन्जॉय.
आणि
पाणी संपू नको.
भजीचा पहिला पहिला लॉट जातो इकडं.
एक एक घ्या.
एक एक घ्या, एक.
सगळे भजी एन्जॉय करतात हे बघ.
नंतरच्या सामन्यात बदल होतोय थोडासा.
म्हणजे फुल धमाल चालली इकडे, क्रिकेट, खाणं पिणं सर्व.
विरुद्ध मंगेश पाळेकर,
ते बघ. आणि आता आपण बंडवाडी शाळेकडे आहोत. हे बघ, हे कासार्डे बंडवाडी शाळा आहे.
या दोन संघांमध्ये सामना होईल.
आज ईद निमित्त सुट्टी आहे, त्याच्यामुळे शाळा बंद आहे. आणि शाळेच्या समोर हे आयोजन चाललंय. मस्त गरम गरम भजी बनवलेत.
ज्यांना ज्यांना भजीचा आस्वाद घ्यायचा आहे त्यांनी कृपया शाळेच्या जवळ येऊन सर्वांनी भजीचा आपण भजी खाल्लात नाही तर खरोखरच
आणि इकडे गर्दी बघा. काय मग आज सुट्टी असल्यामुळे एन्जॉय. आणि इकडे कांदा भजी तयार चालू आहे बघा.
नोंद घ्या, कारण पवित्र स्थान आहे, त्यामुळे सर्वांनी नोंद घ्या.
नेक्स्ट लॉट कांदा भजी.
त्याच्यासाठी जागा ठेवलेली आहे.
म्हणजे इकडे पार्टी, क्रिकेट पार्टी सगळा माहोल आहे.
खास आंब्याखाली 2 ग्लास आणि चिल्ड पाणी आपल्याला खास आंब्याखाली जो समोर आंबा दिसतोय तिथे चालू आहे.
काय मग पेरणी झाली ना आता?
हा, पेरणी झाली. या वर्षी पावसानं चांगला गेला, म्हणजे मस्त टाइम टू टाइम आणि पद्धतशीर पाऊस लागता.
टाइम टू टाइम. हां
औंधा या वर्षी शेतीपातीचा रोप चांगला अगदी मस्तपैकी आला आहे.
चांगला, बरोबर.
फक्त आता एक पाणी जरा झाला की आमची लावणी चालू होईल.
हां बरोबर.
हा हा
17 जूनला आपण आता, 17 जूनला तुमचं सगळं संपलं काम ना पहिलं.
हा,
कांदा भजी, मिरची भजी.
हे काय मिरची भजी आहे, मिरची तिखट आहे.
मिरची भजी घ्या.
हां
तिकडं तिकडं
तर श्रीरंग पाताडे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक लागू होईल.
तोपर्यंत पहिली
बटाटा भजी, भोपळी मिरची भजी पण आहे.
मिलिंद जोरगे, सौरभ राणे सातवाडी,
सगळी व्हरायटी भेटत तुमच्या इकडे. आणि
ए भाई दे.
नेक्स्ट टीम आता रेडी. 2-3 मॅचेस झाल्या आतापर्यंत, 3-3 ओव्हरच्या मॅच आहेत इकडे.
अमोल राठोड, नरसिंगवकर, समीर पांचाळ दाभोळी, तेजस शेलार देऊळकरवाडी, प्रशांत कदम, प्रथमेश शेलार, मंगेश पाळेकर यांच्या संघामध्ये हे खेळणारे खेळाडू परिमल राणे, सूरज संतोष पारकर, शुभम देसाई, प्रथमेश सावंत, शुभम नारकर, यश कोळपे,
आणि आताची मॅच गुरु पातळ्याची टीम जिंकलेली आहे आणि तो षटकार मारला तो आपल्याला बरोबर आहे. हे काय आहे तो
आम्ही एक मॅच जिंकला होता.
तेजस राणे,
एक मॅच जिंकलेली आहे गुरुची टीम.
आता पुढच्या राऊंडला काय होता बघूया.
देवेश सोलसकर, साहिल भोगले, भूपेश शेट्ये.
आणि ह्यांना 3 षटकार मारले, कडक हा कडक कडक 3 षटकार मारले आहेत, त्यामुळे मॅच जिंकलेली आहे. आणि
तिथे पाणीच नाही.
तर संजय देसाई यांच्या मालकीचा आणि सहभागी खेळाडू संतोष पारकर, शुभम देसाई, प्रथमेश सावंत, शुभम नारकर, यश
इकडे सगळे भजी का गोळा झाले ते बघा, भजीवाले. आणि सुंदर शाळा आहे बंडवाडीची, पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. आणि या ठिकाणी शाळेच्या समोर हे सामन्यांचं आयोजन आहे. मस्त ग्राउंड आहे बंडवाडीचं. बंडवाडी, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, कोकण, महाराष्ट्र.
देसाई. चला आता मात्र
आणि इकडे आता भजी चालू आहेत.
आपल्याला गोलंदाजीच्या
आणि इकडे गुरु पाताडे हे टीम जिंकली ना आता, पहिला राऊंड जिंकली.
आमची एक पहिली मॅच होती, आम्ही जिंकला.
हा हा
शुभम पाटीलने जवळजवळ मला 3 की 4 षटकार मारला आणि त्यानं आमका जिंकवलं.
हा
त्या कृपया सिंगल सिंगल रन काढून त्याका स्ट्राईक दिलाय, त्याच्या कृपेने आम्ही जिंकला.
हा जिंकला. किती स्कोर किती मारला तुम्ही?
स्कोर 34 झालेलो, 33 झालेलो, म्हणजे आमका 34 करूचे होते.
34 मारला.
आम्ही 34 रन 2 बॉल राखून वाटता चेस केला.
हे भजी कशी आहे भजी?
भजी आता माहित नाही, मी अजून भजी काय खाल्ले नाही.
भजी अजून खायला नाही. इकडे भजी पण भारी भारी, एक नंबर भजी आहे तिकडे.
तुम्हीच घेतलेली भजी मी खातोय. मी अजून काय भजी खाल्ले नाही, त्याच्यावर मी काय सांगू शकत नाही भजी कशी आहे.
आणि सगळे एन्जॉय करतात भजी.
तर अशा प्रकारे सगळे कासारडेवाले इकडे एन्जॉय करतात.
YouTube प्रक्षेपण त्यांच्या माध्यमातून आपल्याला ब्लॉग टाकले जातील. निश्चितच त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत असेल ते या स्पर्धेच्या माध्यमातून. पावसाळी क्रिकेट स्पर्धा, रबर बॉल क्रिकेट स्पर्धा. सुरेख, मात्र खराब यष्टीरक्षण कुलदीप शेलार आणि त्यानंतर चेंडू जाईल सीमारेषा पार.
4.
आता मात्र ग्रहण लागतंय की का सूरज पाताडे. आता मात्र लूटलो वाला षटक. विकेट तर पहिला मिळवून दिला, मात्र त्यानंतर तेजस राणे बहरला बरसला आणि त्यानंतर गोलंदाजी थोडीशी दिशाहीन. सांघिक धावसंख्येत बदल पाहता येईल.
ग्रामदेवता या सर्वांना विनम्र अभिवादन करून कासार्डेच्या या मैदानावरती मी श्याम वाक्कर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे.
संजय
पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा, सध्याचा मौसम आहे रेनी क्रिकेटचा आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मला वाटतं पहिली स्पर्धा असेल जी रेनी क्रिकेटची तुम्ही बघता आहात. सध्याच्या घडीला कुडाळला देखील एक स्पर्धा चालू आहे, तिरसे बांबार्डे या ठिकाणी, आणि कणकवली कासार्डेला ही आता तुम्ही स्पर्धा बघता आहात. दोन संघ मैदानामध्ये आहेत. बॅटिंग करणारा संघ अण्णा खाडिये यांच्या मालकीचा हा संघ आहे, तर गोलंदाजी करणारा संघ हा महेंद्र पाताडे यांच्या मालकीचा संघ आहे. म्हणजे अण्णा खाडिये आणि महेंद्र पाताडे या दोन मालकांचा हे दोन संघ आहेत आणि त्यांच्याचमध्ये सामना चालू आहे. सामना असेल एकूण 3 षटकांचा. 14 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. चांगली बॉलिंग होते मैदानामध्ये. लक्ष्मण आडिवरेकर चांगली बॉलिंग करतायत, चांगला टप्पा पकडलाय. रबर बॉलची मजा वेगळी असते. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क होणं खूप गरजेचं आहे. लेगबाईचा इशारा पंचांकडून आला. अतिरिक्त धावेने धावसंख्या होईल फक्त 2 धावा. 3 षटकांची मॅच. लक्ष्मण काय बॉलिंग करतोय, अफलातून बॉलिंग. टप्पा पडल्यानंतर चेंडू आतमध्ये येतोय आणि हा डॉट बॉलिंग, रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न. पंचांचा इशारा, षटक समाप्त झाल्याचा. अफलातून बॉलिंग लक्ष्मण आडिवरेकर यांची. या षटकामध्ये धावा दिल्या फक्त 2 आणि त्या सुद्धा अवांतर स्वरूपात.
पहिला चेंडू सागर याच्यासाठी गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय साईराज. दक्षिण गावठणचा हा होणार खेळाडू स्वयंभू दक्षिण गावठण संघाकडून खेळतोय, मात्र आज राजा सावंत यांच्या संघामध्ये पाहायला भेटतोय. सुरेख, माझ्या मते बॅटचा कट लागली होती आणि निश्चितच दीपक सावंत यांच्या संघामध्ये आपल्याला खेळाडू पाहायला भेटतील सुशांत पाताडे उत्तर गावठण, अनिकेत चोरगे साटमवाडी, संकेत पाताडे बंडवाडी, ओमकार कोलते, सागर कदम, बबलू पाताडे, प्रफुल्ल परब, रोहित राठोड, बिट्टू पाताडे, यश खांडेकर, प्रथमेश जाधव, पप्या पाताडे, आदू घाडी. चला, आणि त्यानंतर अजित पाताडे यांचा संघ आपण इथे यायचा आहे नाणेफेकीसाठी. सामना पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. दुसरा सामना राजा सावंत बनाम अतुल सावंत. स्ट्राईकवर अतुल सावंत यांच्या संघाकडून दोन खेळाडू पाहायला भेटत आहेत, सागर चव्हाण व मयूर चव्हाण.
कॉमेडी कक्षाच्या दिशेने यायचं आहे.
सांघिक धाव
संजयजी देसाई यांच्या माध्यमातून खमंग भजीचं वाटप केलं जाणार आहे आणि फक्त शेवटची 6 मिनिटं आपल्यासाठी बाकी आहेत. लाजवाब फटका, ना देखी सूरत ना देखी मूरत, समीर पाताड़े ने देखी तो देखी सिर्फ अपने टीम की जरूरत. मेरिट के हिसाब से बल्लेबाजी है. लाजवाब फटका, ताबडतोड बल्लेबाजी, सुंदर फटका, एक चौकार एक षटकार, सगळं काही आमच्यासाठी अलबेल आहे, सुरळीत आहे असं सांगून गेलाय. सुरुवातीच्या षटकात खराब फलंदाजी आणि त्यानंतर एकाएकी आक्रमक फलंदाजी. धावसंख्या पुढे गेली आहे 25 धावा. आता मात्र धावसंख्या ठीकठाक आहे. आयुष तयार आहे. चांगली गोलंदाजी नंतर ओहो हो, लाजवाब कमबॅक करणार आहे. एक तेरी एक मेरी बारी आहे. लाजवाब गोलंदाजी आहे. बाहेर बॉल टाकण्याचा इथे प्रयत्न झालाय, समोर खेळलाय लॉंग ऑन एरियामध्ये, एकच धाव इथे मिळणार आहे आणि चेंडू जाणार आहे बॉडी लाईनच्या बाहेर. चौकार. दीपक सावंत यांच्या संघामध्ये जे खेळाडू सहभागी होत आहेत, सुशांत पाताडे, अनिकेत चोरगे, सुशांत पाताडे उत्तर गावठण, अनिकेत चोरगे, संकेत पाताडे, ओमकार कोलते, सागर कदम, बबलू पाताडे, प्रफुल्ल परब, रोहित राठोड.
क्रिकेट स्पर्धा, रबर बॉल क्रिकेट स्पर्धा. सुरेख, मात्र खराब यष्टीरक्षण कुलदीप शेलार आणि त्यानंतर चेंडू जाईल सीमारेषा पार. आता मात्र ग्रहण लागतंय की का सूरज पाताडे. आता मात्र लूटलो वाला षटक, विकेट तर पहिला मिळवून दिला, मात्र त्यानंतर तेजस राणे बहरला बरसला आणि त्यानंतर गोलंदाजी थोडीशी दिशाहीन. सांघिक धावसंख्येत बदल पाहता येईल. संजय देसाई यांच्या संघाची धावसंख्या 19 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर.
पुन्हा एकदा प्रहार केला गेला, चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेषा पार, फरार. 4 धावा, संजीवनी चौकार. चौकाराने सांघिक धावसंख्येत बदल होईल. 23, 23 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. संतोष पारकर व प्रथमेश सावंत स्वस्तात माघारी परतल्यानंतर आता मात्र टीम सावरताना, आता मात्र आकार देताना दिसत आहे तेजस राणे व त्याच्या साथीला शुभम देसाई.
काय रे, काय करतात?
किती देतात?